Audio Jungle. Audio Jungle.
पंढरीत पुन्हा एकदा सदानंदाचा उदो उदो. एकीकडे केंद्र शासनाच्या वतीने गोरगरिबांना मोफत धान्य मिळावं याकरिता कोरोना काळात सुरुवात झालेली ही योजना पुढील पाच वर्षाकरिता मुदतवाढ मिळालेली असताना याच योजनेत समाविष्ट होण्याकरिता पंढरपुरातील महा ई सेवेच्या माध्यमातून नागरिकांकडून प्रति कार्ड दोन हजार रुपये दलालामार्फत आकारले जात असल्याचे धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. याबाबत पंढरपूर तहसीलदारांना विचारणा केली असता नवीन रुजू झाल्यामुळे संबंधित पुरवठा विभागातील पुरवठा निरीक्षक यांच्याकडे माहिती घेऊन कळवितो असं सांगण्यात आलं. मुळात पुरवठा निरीक्षकच हे प्रकार दलालांना हाताशी धरून हा प्रकार करत असल्याचे सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. तसं तर एखाद्या नागरिकांना अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट करताना त्या गावातील ग्रामसभेचा ठराव, उत्पन्नाचा दाखला, स्वघोषणापत्र व त्यासोबतच आवश्यक कागदपत्रे घेऊन त्याची टिप्पणी संबंधित वरिष्ठ यांच्या मंजुरीकरता द्यावी लागते. पण मीच राजा मीच रंक याप्रमाणे कोणतीच टिप्पणी व मंजुरी वरिष्ठ कार्यालयात किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याकडून घेतलेली नाही. शिवाय यांची यादी देखील दुकानदार तहसील कार्यालय व जिल्हा पुरवठा कार्यालय येथे प्रती द्यावी लागतात. यात कोणतीही शासकीय प्रक्रिया न राबविता फक्त राजरोसपणे दोन महिन्यात जवळपास सोळाशे कार्ड अन्न सुरक्षा व अंत्योदय नऊ कार्ड वाढवण्यात आले आहे. मध्यंतरीच्या काळात विना आधार नावे वगळण्यात आली होती. मात्र पंढरपूर पुरवठा विभागात आधार डिलिशनच्या नावाखाली चक्क कार्डच रद्द करण्यात आले. अचानक झालेल्या या कार्ड रद्दमुळे ग्राहक व दुकानदार यांच्यात शाब्दिक चकमकी झाल्या. यात हजारो कार्डधारक नियमित मिळत असलेल्या धान्यापासून वंचित राहिले. आता याच कार्डधारकांना तसेच गरजू कार्डधारकांना या योजनेत समाविष्ट होण्यासाठी पैसे मोजावे लागत आहे. याबाबत जिल्हा संघटनेकडून बऱ्याचदा निवेदन व तोंडी तक्रारी संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे मांडली असतानाही आज तागायत कोणतीच कारवाई या बहुचर्चित पुरवठा निरीक्षकावर झाल्याचे दिसून येत नाही. यावरून प्रशासन कुठेतरी या पुरवठा निरीक्षकाला पाठीशी घालत असल्याची शंका नागरिकातून चर्चेत आहे. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.